नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांची लाडकी अभिनेत्री तेजश्री प्रधान ही लग्नबंधनात अडकली आहे. तर तिचा नवरा कोण आहे व काय आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तेजश्री प्रधान यांचा जन्म 2 जून 1988 रोजी झाला आहे. ती एक लोकप्रिय मराठी अभिनेत्री आहे. तिने अनेक मालिकांमध्ये काम केले आहे. या गोजीरवाण्या घरात या मालिकेमधून तिने अभिनय क्षेत्रात पदार्पण केले. तसेच होणार सून मी या घरची या मालिकेतील जान्हवीच्या भूमिकेमुळे ती घराघरात पोचली आहे. तिने झेंडा या चित्रपटातून मराठी रुपेरी पडद्यावर पदार्पण केले आणि बबल बॅचलर या हिंदी चित्रपटसृष्टीतील पदार्पण केले. तेजश्री प्रधानने शशांक केतकर यांच्यासोबत लग्नगाठ बांधली होती. या दोघांचं चांगलं चालत असताना काही कारणास्तव बिनसल्याने त्याने 2015मध्ये घटस्फोट घेतला आहे. त्यामुळे तेजश्री आता दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. तर चला जाणून घेऊया काय आहे सविस्तर माहिती. तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे ही जोडी पुन्हा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. त्यांची ही नवीन मालिका म्हणजेच वीण दोघातली ही तुटेना. नुकतंच या मालिकेचा प्रोमो समोर आलेला आहे. यामध्ये तेजश्री आणि सुबोध भावे हे दोघेजण लग्नबंधनात अडकणार आहेत. सुबोध भावे हे एक प्रसिद्ध मराठी अभिनेते, दिग्दर्शक, निर्माते आहेत. त्यांनी मराठी चित्रपट, नाटक आणि मालिकांमध्ये काम केले आहे. त्यांच्या काही गाजलेल्या कामामध्ये बालगंधर्व, लोकमान्य, एक युगपुरुष आणि कट्यार या काळजात घुसली या समावेश केला आहे. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान ही खऱ्या आयुष्यात नसून वीण दोघातली तुटेना या मालिकेत सुबोध भावे यांच्यासोबत दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकलेली आहे. तर मित्रांनो, तेजश्री प्रधान ही अभिनेत्री तुम्हाला आवडते का? लाईक कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.